बाबा, कोणता पेपर वाचताय? सकाळी. तुम्हाला माहितीये का, मी पण पेपर वाचायला सुरुवात केली आहे आणि रोज वाचते, सगळ्या बातम्या वाचते आणि मला त्याच्यातलं जाहिरातीचं पान खूप आवडतं. आज तर बघा ना, फ्रंट पेजला जाहिरात आली आहे. बाबा, तुम्हाला माहितीये का, मला ना काल ते आपले शेजारचे जाधव काका भेटलेले. ते काय म्हणाले माहितीये? ते म्हणाले तुझे बाबा आहेत ना ग्रेट आहेत, ग्रेट, आणि त्यांनी इतकं नाव कमवलंय ना आता काही बोलायलाच नको. की तुम्ही तुमच्या फॅमिलीची खूप छान काळजी घेता. किती भारी बोलतात ना आपल्याबद्दल. I am proud of you.
अरे वा, कुठं दिवस उगवलं.
नाही म्हणजे ते काय आहे ना की तुम्ही पेपर वाचता ना, मग जरा हे पहिलं पान बघा ना. हा मोबाईल आहे ना वन प्लस सिक्स, ट्रेंडिंग आहे ट्रेंडिंग, आणि सगळ्यांकडे आजकाल, माझ्या मैत्रिणींकडे तर आहेच आहेत, एक नंबर सेल्फी येतात, टिकटॉकचे व्हिडिओ तर मस्त बनतात आणि अंडर वॉटर पण चालतो, स्विमिंग टँकमध्ये पण फोटो काढतात. बाबा मला पाहिजे हा मोबाईल. या ना
आणि पहिला घेतलेला काय केलं त्याचं?
बाबा, तो जुना झाला ना, बघा ना कशी झाली त्याच्या हातात, नीट सेल्फी पण नाही काढताय त्याच्यामध्ये आणि कॅमेरा क्लिअरिटी पण लो आहे याला. त्याला सगळं एकदम ट्रेंडिंग मध्ये असलेलं सगळं भारी आहे.
म्हणजे फोटो काढायचे, इंस्टाग्राम वापरायचंय, त्या स्टोऱ्या त्याच्यावर टाकायच्या, पुन्हा ते काय व्हॉट्सअप वापरायचंय, पुन्हा ते फेसबुक वापरायचंय, आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण दिवस घालवायचा आहे, रात्र घालवायची, सकाळी उठायचं नाहीये, संडासमध्ये गेलं तर तिथं टाकायचं आहे. हे हे उद्योग करायचेत का? हा, आणि ह्यातून काय फायदा मिळणार आहे? ज्ञान नाही, हा, फक्त टाइमपास.
म्हणजे तुम्ही मला मोबाईल नाही घेणार?
घेणार नाही म्हणजे घेतलेला असताना आणखीन मोबाईल आणखीन वेगळा येईल उद्या बाजारात.
तुम्ही बोलू नका माझ्याशी आणि मला तुमच्याशी बोलायचं नाही. मला काय नको तुमचा मोबाईल बिबाईल. तुमचा मोबाईल आहे ना हा पण तुमच्याजवळच ठेवा.
हेच हेच मला बीपी वाढवायचं कारण तुम्ही हेच आहे.
आई,
अरे आज कुठं दिवस उगवलाय?
अहो काय बाबा, अहो मुलगा आहे मी तुमचा, आणि मुलगा म्हणून एवढं कर्तव्य केलंच पाहिजे की.
अरे वा बाळ प्रतीक, आज तुला आठवलं? खरंच माझा मुलगा कर्तव्य बजावताना मला फार आनंद वाटतोय.
अहो बाबा, तसा ओळखायला चुकलोच मी तुम्हाला.
बर,
अहो तुमच्यासारखा बाप मिळायला नशीब लागतं, नशीब.
हम्म,
नक्कीच माझं मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य असणार आहे बघा.
खरं सांगतोयस ना?
हो मग.
आणि ते मी काय म्हणतोय अजून,
हम्म
अहो ते आपल्या कॉलनीतले आंटी आहेत ना,
हम्म
चौकशी करत होते तुमची.
कुठल्या अँटी रे?
अहो त्या घाऱ्या डोळ्याच्या नाहीत का?
अयो, आणि काय म्हणत होत्या त्या?
अहो जाम कौतुक करत होते तुमचं.
काय सांगतोयस?
अहो जिकडं तिकडं कॉलनीत तुमचाच विषय असतो, सगळ्या जणी कौतुक करतात तुमचं.
मग
हो मग
सगळ्या जणी म्हणजे कोणत्या कोणत्या काकू मला सांग बरं.
त्या पलीकडच्या अजून नाहीत का त्या काकू?
म्हणजे त्या थोड्याशा जाड आहेत त्या, आणि त्या मेकअप करणाऱ्या त्या.
हा, अहो त्यांचं तर काय विचारूच नका. अहो त्यांनी थांबवून सांगितलं मला बाबा खास.
काय सांगतोयस?
हो
मग तू काय महिला मंडळाच्या मिटिंगला गेला होता का बचत गटाच्या?
अहो ते ते सगळं सोडा, मी काय म्हणतोय बाबा, ते मला एक स्पोर्ट बाईक घ्या की.
हा, आणि पहिली काय करायची
अहो बाबा खटारा झालीये ती, कॉलेजला घेऊन गेलं तर एक पोरगी बघत नाही तोंडाकडे.
आता, म्हणजे ती भंगारमध्ये टाकायची
अहो ती तुम्ही वापराल.
होय ना? म्हणजे भंगार आम्ही वापरायचं.
हो
बर, कोणती बाईक घ्यायची म्हणलं?
ते एफ झेड नवीन नाही का आली स्पोर्ट बाईक, ती घ्यायची आहे.
अयो, एफ झेड का ए टू झेड?
हो नाही हो एफ झेडच.
बर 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 कितीला असते रे?
एक लाख दीड लाख रुपये पर्यंत बसेल.
अरे एक ते दीड रुपये किंवा शंभर ते दीडशे रुपये असल्यासारखं बोलतोस होय.
तुम्ही घेणार आहे का नाही एवढंच सांगा.
म्हणजे हे पाय दाबण्याचंच चाललंय, गाडी घेण्यासाठीच चाललंय. म्हणजे मी जर घेतली नाही मला विकतोच बाजारात? हा, काय पोरं झाली, बीपी वाढवतात माझा.
आई, ते बाबा म्हणत होते तू त्यांना इजिप्तला सापडली म्हणून.
हम्म. बाबा कधी गेले होते तुझ्या इजिप्तला?
मला काय माहिती बाबा, पण म्हणत तर होती तू इजिप्तला सापडली म्हणून.
मी कशी सापडेन त्यांना इजिप्तला?
ते तुला आम्ही मम्मी मम्मी म्हणतो ना म्हणून. बघा बाबा, मी तर सहनच केलं नसतं बाबा. बघा
असं कसं बोलू शकतात ते माझ्याबद्दल?
आई,
बोल.
अगं मी काय म्हणते, परी आकाशात उडते ना ग?
हो, कारण तिला पंख असतात.
हम्म, ती आपली रखमा कामवाली कशी काय आकाशात उडत नाही?
ती परी कुठे आहे? तिला कुठं पंख आहेत?
तुला काहीच माहिती नाही वाटतं. अगं तू नसताना ना बाबा त्या रखमाला परी परी म्हणतात. जाऊ दे, उगाचच आपलं काहीतरी, तू नको टेन्शन घेऊ. मी निवडते तांदूळ आणि मी लगेच भात पण लावते, ठीक आहे?
उद्या येऊ देच रखमाला, मग तिला दाखवते परी कशी उडती ते.
आई, अगं बाबांचं जरा त्या शेजारच्या काकू जरा जास्तच कौतुक करतात हं? विचार प्रतीकला.
बाबांचं जाम कौतुक चाललेलं माझ्याजवळ.
हम्म,
कोण?
अगं त्या घाऱ्या डोळ्याच्या कोण आहेत का?
हा, जया काकू.
जया. आणि त्यांचं अजून एक काहीतरी नाव आहे ना, दोन नाव आहेत त्यांची.
नाही ग, जयाच नाव आहे तिचं.
विचार प्रतीकला.
मग बाबा त्यांना डार्लिंग डार्लिंग का म्हणत असतात?
ए ऐकलं का ग? ए अगं चहा आण की ग लवकर.
तुमचा तुम्ही घ्या, मला नका सांगू.
अगे अगं काय शर्ट धुतलायस? हे बघ कॉलर तशीच काळी आणि बटनही तुटलेले, कशाचा राग काढलायस?
एवढा प्रॉब्लेम असेल तर स्वतःचा शर्ट स्वतः धुवायचा, स्वच्छ करायचा हवा तसा. ओके, मला सांगायचं नाही.
ए अगं टावेल दे की.
घ्या तुमचा तुम्हीच हातानं.
अगं मी ताट वाटी घेऊन बसलोय, वाढ की जेवायला. अगं मला केव्हाची भूक लागली आहे.
आम्ही चाललोय हॉटेलमध्ये जेवायला. तुम्हाला पाहिजे असेल तर करून घ्या आणि खावा.
हा?